हे बघा, मी अजून मागितलेलं नाही, मी हे पहिल्यापासून म्हणतो. त्यांचा राजीनामा कोण मागतंय? त्यांच्या पक्षाचेच लोक आणि सर्व लोक, इतर लोक जे आहेत ते राजीनामा मागतायत. त्यांचा पक्ष, त्यांचे पक्षाचे वरिष्ठ त्यांच्या बरोबर राहत आहेत आणि त्यांचा राजीनामा घेणं न घेणं हे सर्वस्वी अजितदादा पवार यांच्या हातात आहे.
लढा सुरू राहणार.
लढा सुरूच राहणार आहे. लढा हे लोक फाशीवर जाईपर्यंत राहणार आहे.
नमस्कार. गेल्या 2 महिन्यापासून सुरेश धस आणि Dhananjay munde यांच्या संदर्भात सातत्यानं सुरेश धस आक्रमण बोलत होते. त्याचबरोबर वेगवेगळे लोकही यामध्ये सहभागी झाले होते. थोड्या वेळापूर्वी वेगवेगळ्या वाहिन्यावर सुरेश धस आणि Dhananjay munde 4-4.5 तास भेटल्याची चर्चा आहे. या संदर्भात आता अनेक प्रश्न निर्माण होऊ शकतात. धस यांनी सांगितलं की त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झाल्यामुळं मी भेटायला गेलतो. त्याच प्रकारे बावनकुळे यांनी सांगितलं की 4.5 तास हे दोघं एकत्र होते, चर्चा झाली, यांच्यात मतभेद आहेत, मनभेद नाहीत. आणि धस म्हणत होते की आंदोलन Santosh Deshmukh प्रकरण हे वेगळं आणि भेट ही वेगळी. मित्र हो, मीडिया जेव्हा एखाद्या गोष्टीला महत्त्व देतो, वेगवेगळ्या नेत्याला हायलाईट करतो, तेव्हा नेते कधी मॅनेज होतील किंवा कधी गप्प बसतील हे सांगता येत नाही. आणि हे गल्ली ते दिल्ली अशाच प्रकारे चालू असते. काय होणार, काय होणार, काय होणार, काय होणार अशा प्रकारची चर्चा असताना Santosh Deshmukh प्रकरण हे मी चालूच ठेवणार. आता या संदर्भात फक्त विषय हा Santosh Deshmukh यांच्यापुरता मर्यादित नाही. वेगवेगळे वेगवेगळे विषय चालू असताना त्यांनी ज्या पद्धतीनं सांगितलं की DPDCचे कामं न करता बिलं उचलले गेले, त्यांना भेट नाकारली आणि कुठल्याही किमतीवर धसना भीक घालायचीच नाही अशा प्रकारचं, आणि वाईट पायंडे पडता कामा नयेत आणि अशा प्रकारे कुणीही कुठलेही विषय करून जर होऊ लागलं तर ते फार महाग पडेल. मग या ठिकाणी परवा मुख्यमंत्री धस यांच्या गावी आले, त्यांना भागीरथ म्हटले, म्हणजे हे पब्लिक है ये सब जानती है म्हणत असताना सुद्धा लोकांना मूर्ख बनवण्याचे उद्योग हे राजकीय नेते करत असतात. याचा अर्थ त्यांनी एकमेकाला काट्या लाट्या घेऊन बांधलं पाहिजे असं नाही. दुर्दैवानं मराठवाड्यामध्ये जातीयतेचं प्रचंड विष पेरलं जात असताना जरांगेला काही जण म्हणतात जरांगेला संपवण्यासाठी धस यांना पुढं केलं. या संदर्भात शंका ही मुख्यमंत्र्यावर घेतली जाते. काल सबसेल म्हणजे ajit pawar यांनी भेट नाकारली. शेवटी आता येणाऱ्या 10-15 दिवसात काय काय होतंय काय काय नाही इकडं सगळ्याचं लक्ष लागलेलं आहे. राजकारणामध्ये थंडा करके खाओ अशा प्रकारची प्रवृत्ती असते, पण ज्या पद्धतीनं वाल्मिक रामायण वाल्याचा वाल्मिकी झाला आणि जेवढं रामायणाची आतापर्यंत चर्चा झाली नसेल तेवढी चर्चा Santosh Deshmukh आणि walmiki karad यांची झाली. मग वाल्मिक कराडचे घर, वाल्मिक कराडचे कपडे, वाल्मिक कराड राहिले कुठं, म्हणजे कसं आहे की लोकशाहीवरचा लोकांचा विश्वास राहतो की जातो अशा प्रकारचं गंभीर चित्र असताना suresh Dhas आणि म्हणजे Dhananjay munde हे भेटले, हे चांगली गोष्ट आहे, समोपचारानं जर होणार असेल तर. पण एकंदरीत म्हणजे वेगवेगळ्या चॅनलनं इतका वेळ दिला, सभा झाल्या, मोर्चे झाले, याची फलनिष्पत्ती जर हेच करायचं होतं तर अगोदरच का केलं नाही? आणि 4.5 तास प्रकृतीबद्दल किंवा कुठल्या विषयाबद्दल बोललं जात नाही. Dhananjay munde यांच्याबद्दल इलेक्शनबद्दल जे म्हणजे प्रचार केला गेला निकालानंतर, मग धस बोलले असतील, वेगवेगळ्या सामाजिक कार्यकर्त्या बोलल्या असतील, पण सध्या मात्र suresh Dhas आणि Dhananjay munde यांच्या भेटीनं मात्र संशय कल्लोळ वाढलेला आहे. नेमकं क्या सूच क्या सच क्या झूट हे वेळेवर कळेल, पण एकंदरीत आता याला काहीतरी दिलं घेतलं म्हणून म्हणणार, काही जण म्हणणार की दबाव ह्यांच्यावर आला, काही जण त्यांच्यावर आला, पण अखेर म्हणजे Dhananjay munde हे म्हणजे एवढा कृषी खात्यातला घोटाळा असेल किंवा वेगवेगळे विषय असतील किंवा मतदार इलेक्शनच्या काळातल्या सगळ्या प्रकार असतील, पण suresh Dhas आणि Dhananjay munde हे दोघं एकमेकाला विसरून जवळ राहतील, पण जनता मात्र हे विसरू शकणार नाही. ती क्रूर हत्या विसरू शकणार नाहीत, ते मोर्चे विसरू शकणार नाहीत, ते आरोप विसरू शकणार नाहीत. पण राजकीय नेते हे जनतेला ह्यांचं स्मरणशक्ती खूप कमी आहे, हे विसरतात, अशा प्रकारचं बोलतात. पाहूया काय काय होतंय, पण हे मात्र खरं की हे दोघं भेटले दाल में कुछ काला है क्या, दाल काली है क्या, सबीज काला है, हे येणाऱ्या काळात कळेल. तर मित्र हो, तुम्हाला काय वाटतंय काय नाही याबद्दल मराठवाडा नेता यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि तुमच्या व्हॉट्सअपवर याच्याबद्दल काय असतील त्या वैयक्तिक कॉमेंट करा. नमस्कार, धन्यवाद. मित्र हो, मराठवाडा नेता यूट्यूब सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. जर केलं नसेल तर करा, तुम्हीही करा, इतरांनाही करायला सांगा. आम्ही आमची कामाची व्याप्ती लातूर, beed, नांदेड, धाराशिव नाही, मराठवाडाच नाही तर महाराष्ट्रातल्या आणि वेगवेगळ्या देशातल्या ज्वलंत विषयावर आम्ही भविष्यात मत मांडूत. पण अगोदर गरज आहे मराठवाडा नेता यूट्यूब सबस्क्राईब करायची. धन्यवाद, नमस्कार.